हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी ही आकर्षक दिसते ती म्हणजे ब्लाऊजमुळे. साडीतील लूक स्टायलिश बनवण्यासाठी साडीवरील ब्लाऊज हा स्टायलिश पॅटर्नचा असावा लागतो. सुंदर पॅटर्नचे ब्लाऊज पेअर करणे हेही तितकेच महत्त्वाचे असते. हल्ली कॉन्ट्रास्ट रंगाचे फॅन्सी पॅटर्नचे ब्लाऊज महिलांना पेअर करायला खूपच आवडतात. त्यामुळे साडीवरील कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज घालण्याची फॅशन इन आहे. त्यामुळे प्रत्येक साडीवरील रनिंग ब्लाऊज शिवून न घेता स्त्रिया एखादा रेडीमेड कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज घेऊन तो अनेक साड्यांवर पेअर करून वापरतात आणि त्यामुळे हल्ली मार्केटमध्ये वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, डिझाईन वर्कमध्ये रेडीमेड ब्लाऊज नवनवीन पॅटर्नमध्ये पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लेटेस्ट सध्याचा ट्रेंडिंग आणि नवीन रेडीमेड ब्लाऊजचा पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा प्रकारचे प्युअर पैठणी ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. मस्त आणि ट्रेंडिंग व्ही नेक पॅटर्नमध्ये हा ब्लाऊज येतो. ब्लाऊजचा बॅक नेक हा बोट नेकमध्ये येतो. सुंदर अशा मल्टी कलर फ्लावर डिझायनर जरीबुटी बॉर्डरसह स्लीव्जवर येतात आणि हा ब्लाऊज मल्टी मीनावर्क गोल्डन जरी विविंगमध्ये असल्यामुळे हा ब्लाऊज घातल्यावर एक वेगळ्याच प्रकारची शाईन मिळते. हा ब्लाऊज आपल्याला गोल्डन ग्लो देतो. प्रत्येक साड्यांवर मॅच होणारा ब्लॅक कलर या ब्लाऊजमध्ये आहे. पिंक, रेड, स्काय ब्ल्यू असे कॉमन कलर आहेत. हे ब्लाऊज आपण अनेक साड्यांवर मिक्स मॅच करून घालू शकतो. हा ब्लाऊज तुम्ही बनारसी साडीवर, हँडलूम साडीवर, पैठणी, प्लेन जरी काठाच्या साड्यांसोबत पेअर करून घालू शकता. तुमच्या सिंपल साडीला हायलाईट करण्यासाठी हा ब्लाऊज तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या पैठणी ब्लाऊजमध्ये असे नवनवीन फॅन्सी पॅटर्नही बघायला मिळतात. ट्रेंडी, स्टायलिश आणि मॉडर्न लुकसाठी तुम्ही असे वेस्टर्न स्टाईलचे स्लीवलेस पॅटर्नचे मल्टीमीना जरी वर्क केलेले ब्लाऊज ट्राय करू शकता. हा क्लासी ब्लाऊज खूप जास्त उपयोगी पडणार आहे. या ब्लाऊजवर लेस वर्क असल्यामुळे हा ब्लाऊज खूपच सुंदर वाटतो. हा ब्लाऊज ग्लॅमरस लुक देण्यास मदत करतो. ब्लाऊजचे असे क्लासी पॅटर्न प्रत्येकीच्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हवे. तुमच्या जुन्या काठपदर साडीवरील ब्लाऊज जर तुम्हाला आता येत नसेल, घट्ट होत असेल किंवा आता तुम्ही जाड झाला असाल तर असे ब्लाऊज त्या साडीवर मिक्स मॅच करून तुम्ही घालून त्या साडीला न्यू लुक देऊ शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.